Audio Jungle.
देंगे सलामी दो. परेड दो. परेड विश्राम.
नमस्कार, लोकात्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न. महाउपासिका ममता सागर आदरणीय मीराताई यशवंतराव आंबेडकर यांच्या नव्वदव्या वाढदिवसानिमित्त मौजे पिरसावंगी, ता. बदनापूर, जि. जालना येथे समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर उत्साहात पार पडले. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता जिल्हाध्यक्ष राजेश सदावर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली व बदनापूर तालुका अध्यक्ष गौतम हिवाळे यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी तालुका सरचिटणीस प्रकाश दाभाडे, संस्कार उपाध्यक्ष फकीरा दाभाडे तसेच पिरसावंगी येथील नूतन समता सैनिक, उपासक व उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. या शिबिरात केंद्रीय शिक्षक मेजर कुणाल दहिवले, जालना यांनी केंद्रीय प्रशिक्षण विभाग, मुंबई यांच्या सूचनेनुसार सैनिकांना शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक प्रशिक्षण दिले. विशेष म्हणजे या शिबिरात सत्तावीस नवतरुणांनी समता सैनिक दलात भरती होण्याची तयारी दर्शवली. यावेळी अध्यक्ष गौतम हिवाळे यांनी उपस्थितांना संबोधित करताना तालुक्यातील प्रत्येक गावातील तरुण तरुणींनी धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी समता सैनिक दलात सक्रियपणे सहभागी व्हावे असे आवाहन केले. शिबिराचा समारोप तालुका सरचिटणीस प्रकाश दाभाडे यांच्या आभार प्रदर्शनाने करण्यात आला. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.